जय महाराष्ट्र सर.
जय महाराष्ट्र, नमस्कार.
सगळ्यात मोठा प्रश्न आमचा साधा आणि सोपा आहे.
ओके.
आम्ही असं ऐकलं की तुमच्याकडे फक्त 15,000 रुपयामध्ये आम्ही व्यवसाय सुरू करू शकतोय.
तुम्ही जे ऐकले ना ते एकदम खरं ऐकलंय तुम्ही. आणि इथे तुम्ही 15,000पासून तुमचं लहान मोठा जो व्यवसाय आहे तो तुम्ही सुरू करू शकतात.
एकतर आम्ही आमचं कोल्हापूर, पुणे, त्यानंतर मुंबई सगळं सोडून आलोय सुरतला.
ओके.
त्यामुळं आम्हाला अशी व्हरायटी पाहिजे की आमच्याकडे गेल्यानंतर तो माल उठला पाहिजे, म्हणजे गिरायकांनी तो घेतला पाहिजे.
101%. तुम्ही इथे जे कलेक्शन तुम्ही आता पाहणार आहात ना, तर तुम्ही इथून जो माल तुम्ही नेणार ना, तर तुमचा ग्राहक लगे हातोहात तो माल घेणार. एवढा सुंदर कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहे मी.
म्हणजे कलेक्शन एकदम सुंदर आणि रेट एकदम होलसेल दरात असणार आहे.
हो, एकदम होलसेल दरामध्ये राहणार. आणि काय म्हणतात ना की तुम्हाला जे कलेक्शन तुम्हाला आवडेल असंच कलेक्शन तुम्हाला इथे भेटणार आहे आणि ते सुद्धा होलसेल प्राईजमध्ये. हां,
ओके, सरांनी तर सांगितले होलसेल प्राइसमध्ये आहे, सुंदर कलेक्शन आहे, पण आपण यांना पण दाखवूया म्हणजे त्यांना थोडंसं पटेल.
डेफिनेटली त्यांना पण आपण दाखवूया. आणि इथे आपण आल्यावर आपल्याला प्रिंटेड साड्या हव्या आहे, प्रिंट कॅटलॉग तुम्हाला हवं आहे, डेली वेअरच्या साड्या हव्या आहे, किंवा आपल्याला आपण म्हणतो ना की पार्टीवेअर कलेक्शन आपल्याला हवं आहे, किंवा काठापदराचा कॉन्सेप्ट हवा आहे, तर कारण काठापदराशिवाय आपली गोष्ट होत नाही.
चलो. ओके. हो बरोबर, होत नाही.
त्यामुळे इथे तुम्हाला सर्व कलेक्शन भेटणार आहे. आणि आपण वन बाय वन आपल्या जेवढे व्ह्युअर्स आहे आपले त्यांना आपण दाखवूया की इथे शेजारी हाऊसमध्ये आपल्याला काय काय कलेक्शन भेटतं आणि त्याचा आपण आपल्या व्यवसायासाठी, लग्न प्रसंगासाठी, देण्याघेण्यासाठी, पार्टीवेअर कॉन्सेप्ट आपण त्याचा वापर कसा करू शकतो हा सर्वात मोठा प्रश्न.
भेट. बरोबर. ओके.
कारण होतं काय की इथे सर्व काही भेटतं, पण आपण त्याचा वापर आपल्या व्यवसायासाठी कसा करू शकतो.
बरोबर.
तर इथे आपण डेलीवेअरचं कलेक्शन आपण पाहणार आहोत. आणि डेलीवेअरमध्ये आपण जर बघितलं तर फक्त 145 पासून आपल्याकडे कलेक्शन स्टार्ट होतं. तुम्ही स्वतः पाहू शकतात,
सर तुम्ही काय म्हणला, 145?
फक्त 145 पासून आपल्याकडे कलेक्शन स्टार्ट होतं. विथ ब्लाऊज साडी पूर्ण भेटणार आहे.
145.
आणि तुम्ही डिझाईन पाहू शकतात, प्रिंट पाहू शकतात, कलर कॉम्बिनेशन पाहू शकतात. म्हणजे जसं तुम्हाला कलेक्शन हवं आहे ना तसं पूर्ण कलेक्शन तुम्हाला इथं पाहायला भेटणार आहे. त्याचनंतर आपण जर पुढे गेलो तर आपल्याला आयरनमध्ये सुद्धा साड्या लागतात, कारण ताई बाई अक्का सर्व आपल्याकडे येतात, तर त्यांना आपल्याला कलेक्शन द्यावं लागतं.
बरोबर.
तर तुम्हाला अशा प्रकारे लांब फोल्डमध्ये कलेक्शन हवं आहे तर ते सुद्धा तुम्हाला इथे भेटणार आहे.
पाहुणे मंडळी.
आता ही साडी आपण बघितली फक्त 216 रुपयाला तुम्हाला भेटणार आहे. आणि इथे अशा प्रकारचं कलेक्शन 191ला सुद्धा आपल्याकडे कलेक्शन्स आहे, ते सुद्धा आपण बघूया. 191. बघा मंडळी, इथे आपण जे कलेक्शन बघतो ना की आयरनसाठी आपल्याला साड्या हव्या तर डेफिनेटली तुम्हाला आता बघा तुम्ही स्वतःच पाहू शकतात 191ला तुम्हाला प्रिंटेड साड्यांचं सुंदर कलेक्शन भेटणार आहे. पूर्ण कॅटलॉग येत आहे, म्हणजे एका कॅटलॉगला 12 पीस 12 वेगवेगळे डिझाईन येतात.
बरोबर
त्यानंतर काय होतं की काही लोकांना थोडं फॅन्सी हवं आहे, सिरोस्की वर्क हवं आहे, लहान बॉर्डर हवी आहे.
बरोबर.
आणि कापड जर बघितलं बघा एका मुठ्ठीत येणारं असं कापड येणार आहे, म्हणजे क्वालिटी वाईज, प्रोडक्ट वाईज आणि रेट वाईज तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. ही आमची गॅरंटी तुम्हाला इथे भेटणार आहे. तर तुम्ही पाहू शकता बघा लाईव्ह पर्चेसिंग चाललेली आहे. आणि तुम्हाला पार्टीवेअर कॉन्सेप्ट तुम्हाला हवे तर पार्टीवेअर कॉन्सेप्टसुद्धा आपल्याकडे भरपूर आहे. आणि लग्न प्रसंगामध्ये काय असतं की ताईला पण हवी, ताईच्या मैत्रिणींना पण हवी आहे, म्हणजे सर्वांना अशा प्रकारे तुम्हाला पार्टीवेअर कॉन्सेप्ट तुम्हाला हवं आहे तर 700-800 पासून तर 5000पर्यंत तुम्हाला पार्टीवेअरचं कलेक्शन आपल्याकडे पाहायला भेटणार आहे डेफिनेटली.
हेवी.
आणि बघा, तुम्ही स्वतःच पाहू शकतात किती सुंदर अशा प्रकारचं वर्क आहे. त्याचं आपण सिरोस्की पाहू शकतो. म्हणजे पार्टीवेअर कॉन्सेप्ट मिनिमम बजेटमध्ये तुम्हाला हवं आहे ना, तर शेजादी हाऊसमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आता वळूया आपण आपल्या कॉन्सेप्टकडे. म्हणजे आपला कॉन्सेप्ट म्हणजे काठापदराचा कॉन्सेप्ट.
काठापदराचा.
आणि काठापदराचा विषय निघाला तर सर्वात मेन गोष्ट येतं की आपल्याकडे काठापदराचा कॉन्सेप्ट आहे तरी कसा? तर तुम्ही स्वतःच पाहू शकतात की सुंदर अशा प्रकारचा काठापदराचा कॉन्सेप्ट तुम्हाला भेटणार आहे. आता ही साडी आपण जर बघितली, किती मस्त अशा प्रकारची ही साडी आहे. आणि जेवढी सुंदर साडी आहे मित्रांनो, तेवढा सुंदर कॉन्सेप्ट बघा. रिच पल्लू पूर्ण घेतलं आहे, पूर्ण विविंग बुट्टी तुम्हाला येणार आहे. आणि याच्यात आपण डिझाईन वाईज जर बघितलं किंवा कॉन्सेप्ट वाईज जर बघितलं तर आपल्याकडे 750 पासून तर 5000पर्यंत तुम्हाला काठापदराचा कॉन्सेप्ट भेटणार आहे. आता ही साडी आपण जर बघितली तर हळदीचा प्रोग्राम असो, संगीत सेरेमनी असो किंवा त्यांना जशा प्रकारचा कॉन्सेप्ट हवा आहे ना, तो भेटणार आहे. मग काय असतं की आता नवरी बाईला तर झालं, मग तिच्या आईला हवी आहे, हां, वरमाईंना साडी हवी आहे.
वरमाई.
तर बघा, तुम्ही स्वतःच पाहू शकतात की किती सुंदर अशा प्रकारचा हा कॉन्सेप्ट आहे. पूर्ण हेवी पल्लू येणार आहे, त्याच्यात जरकन डायमंडचं काम येणार आहे. बॉर्डर आपण जर बघितली, काही लोकांना काय असतं की लहान काठापदराची साडी हवी, काही लोकांना मोठी हवी. तर तुम्ही स्वतःच पाहू शकतात किती सुंदर अशा प्रकारचा काठापदराचा कॉन्सेप्ट आहे. म्हणजे तुम्हाला साड्या ज्या हव्या आहे त्या मीडियम रेंजपासून तर हाय रेंजपर्यंत सर्व कलेक्शन भेटणार आहे डेफिनेटली. तर जेवढे व्ह्युअर्स आहे त्यांना हात जोडून एक विनंती की तुम्ही महाराष्ट्रात कुठे फिरा, काही बघा, पण शेजादी हाऊस सुरतला येण्याचं विसरू नका. कारण इथे तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये, तुमच्या जशी तुमची डिमांड आहे त्याप्रमाणे सर्व कलेक्शन इथे पाहायला भेटणार आहे. येस, तर आता वळूया आपण आपल्या कलेक्शन्सकडे आणि बघूया की कारण आता साड्यांचं झालं, नंतर काय असतं की आता नवरदेव तयार होतोय.
नवरदेवाचा विचार करताय तेच आमच्यासाठी चांगला आहे.
नवरदेवाचा विचार करायचा आपल्याला, नवरीचा विचार करायचा, तर त्यांच्यासाठी आपण शेरवानी आहे, ब्लेजर आहे, नंतर इंडो वेस्टर्न कलेक्शन्स आहे, नंतर आपण म्हणतो ना घागरा, त्याच्यात पण सायडर आणि ब्रायडल अशा प्रकारचं कलेक्शन आपण दोघंही बघूया.
दोन्ही.
तर मंडळी, चला आपण जाऊया आणि बघूया की शेजादी हाऊसमध्ये आपल्याला जे कलेक्शन्स हवं आहे, कारण नवरा रेडी होतोय, नवरी मुलगी रेडी होते, तर मग त्यांचे मित्रमंडळी सुद्धा ते म्हणतील की दादा, आम्हाला तर काही भेटलंच नाही. तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण छान अशा प्रकारचं कलेक्शन बघूया इकडे शेजादी हाऊसमध्ये. बघा, तुम्ही स्वतःच पाहू शकतात, सुंदर अशा प्रकारचं पूर्ण शेरवानीचं कलेक्शन आहे. आणि इंडो शेरवानीचं आपण जर कलेक्शन बघितलं तर माइंड ब्लोईंग कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे. आणि ते तुम्हाला कधी कळणार आहे? जेव्हा तुम्ही स्वतः इथे याल. आणि म्हणून म्हणतो ना की भावा तुमच्यासाठी एवढं मेहनत करतोय, तर त्याच्या मेहनतीचं फळ त्या भावाला भेटू द्या. बघा, आता तुम्ही इंडो वेस्टर्नमध्ये जर बघितलं, माइंड ब्लोईंग. भावा, कसं वाटतं कलेक्शन?
जबरदस्त.
जबरदस्त ना? मग नवरदेव मुलगा रेडी झाला तर त्याचे मित्र आहे, त्याचे भाऊ आहे, त्यांना सुद्धा कलेक्शन हवंय ना? बघा आता नेक्स्ट.
सुरतला आल्यासारखं एकदम डायमंड सिटीमध्ये आल्यासारखं वाटायला लागलं.
डेफिनेटली. आणि सुरत तर फेमस आहे डायमंडसाठी आणि टेक्स्टाईल इंडस्ट्रीसाठी. तर अशा प्रकारचं सुंदर कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे इंडो वेस्टर्नमध्ये. आता आपण थोडं शेरवानी कलेक्शन सुद्धा बघूया, कारण इथे शेरवानीचे पण पॅटर्न भरपूर आहे. मग तुम्हाला जशा प्रकारची रेंज हवी आहे, जशा प्रकारचं कलेक्शन हवं आहे, ते सर्व कलेक्शन तुम्हाला शेजादी हाऊसमध्ये भेटणार आहे. आणि आम्ही तुम्हाला विनंती करतो की तुम्ही कोणाच्याही नादी लागू नका, कारण तुमचा मेहनतीचा पैसा आहे आणि मेहनतीचा पैसा चांगल्या जागेवरती लागला तर त्याची संतुष्टी जी असते ना, आपण ज्याला सॅटिस्फॅक्शन म्हणतो, ते तुम्हाला इथं आल्यावर भेटणार आहे. बघा, शेरवानी कॉन्सेप्ट आपण जर बघितला तर किती मस्त अशा प्रकारचं शेरवानी कॉन्सेप्ट. बाबा, हे आपण जर घातलं तर दुल्हे राजा एकदम सुंदर असा दिसणार आहे.
आमच्या सगळ्या नवरदेव मित्रांसाठी खास असं कलेक्शन आणि कलेक्शन बघू शकता तुम्ही किती आहे.
जबरदस्त कलेक्शन आहे. तुम्हाला पिस्ता कलर हवा आहे, पिस्ता कलर तुम्हाला भेटणार आहे.
भरपूर असं कलेक्शन आहे.
तुम्हाला जशा प्रकारचं कलर कॉम्बिनेशन हवं आहे ना मंडळी, तशा प्रकारचं सर्व कलर कॉम्बिनेशन तुम्हाला इथे शेजादी हाऊसमध्ये बघा.
व्हरायटी एकदम जबरदस्त म्हणजे थोडक्यात.
बघा, आता तुम्ही पाहू शकतात किती मस्त अशा प्रकारचं. आणि जेव्हा अशा प्रकारची शेरवानी आपल्याकडे आल्या आणि कोणी विचारलं की दादा, ही शेरवानी आणली तरी कुठून किंवा हे इंडो वेस्टर्न आणलं तरी कुठून, तर आपण एकच सांगू शकतो की शेजादी हाऊस सुरतला एक जबरदस्त असा कॉन्सेप्ट आहे, असं एक हाऊस आहे जिथं तुम्हाला जशा प्रकारचं कलेक्शन हवं आहे ना तशा प्रकारचं सर्व कलेक्शन भेटणार आहे. आता नवरदेवाचं झालं, नवरदेवाच्या मित्रांचं झालं, आता नवरीबाईकडे वळूया आपण आणि बघूया की इथे कलेक्शन्स कसं राहणार आहे.
चला.
बघा, लाईव्ह पर्चेसिंग चाललेली आहे, तुम्ही सुद्धा येऊ शकतात. तुम्हाला तुमच्या पर्सनल यूजसाठी हवं आहे, काही लोकांना गिफ्ट म्हणून तुम्हाला हवं आहे, तर इथे आपल्याकडे तुम्हाला जशा प्रकारची तुम्हाला कलेक्शन्स हवं आहे लेहंग्यांचं. दादा, आता बघा, ही आपण पाहू शकतो पूर्ण जर्कन वर्कमध्ये किती सुंदर अशा प्रकारचा कॉन्सेप्ट बघा, आणि एकदम हेवी, म्हणजे तुम्हाला जशा प्रकारचा कॉन्सेप्ट हवा आहे ना तशा प्रकारचा पूर्ण कॉन्सेप्ट भेटणार आहे.
जबरदस्त, एकदम हेवी.
म्हणजे तुम्हाला पार्टीवेअर कॉन्सेप्ट हवा आहे तो तुम्हाला भेटणार आहे. नंतर आपण म्हणतो ना की थोडं रिच लुक हवं आहे आम्हाला, काहीतरी वेगळं हवं आहे, तर बघा तुम्ही स्वतःच पाहू शकतात. बघा किती मस्त अशा प्रकारचं पार्टीवेअर लुक तुम्हाला भेटणार आहे आणि हे सर्व तुम्हाला होलसेल भावामध्ये इथे भेटणार आहे. म्हणजे असतं काही की लोक दाखवतात काही आणि देतात काही.
बरोबर,
असल वस्तू 10,000ची पण आपल्याला डायरेक्ट 20,000 सांगतात, पण इथे तसं काही प्रॉब्लेम येणार नाही. सर्व बारकोडेड कलेक्शन्स आहे. नंतर आपण काही कलेक्शन्स आपण वेलवेटचे बघूया, म्हणजे नवरी मुलीसाठी आपण कलेक्शन्स पाहू शकतो. बघा तुम्ही स्वतःच पाहू शकतात किती मस्त अशा प्रकारचा हा कॉन्सेप्ट आहे आणि अशा प्रकारचे कॉन्सेप्ट तुम्हाला भेटणार आहे शेजादी हाऊसमध्ये, तर यायला विसरू नका.
एकदम सिंदूर कलर मध्ये.
डेफिनेटली बघा किती मस्त अशा प्रकारचा कॉन्सेप्ट आहे. तर अशा प्रकारचे हेवी कॉन्सेप्ट तुम्हाला हवे, तुम्हाला नॉर्मल कॉन्सेप्ट हवे, सर्व कॉन्सेप्ट तुम्हाला शेजादी हाऊसला भेटणार आहेत.
म्हणजे थोडक्यात जे सांगतायत ते सगळं खरं आहे. व्हरायटी आहे, कलेक्शन आहे, जबरदस्त रेट सुद्धा आहेत. मी स्वतः रेट चेक केलेले आहेत, मी स्वतः इथं आलेलो आहे, हेच तुमच्यासाठी व्हेरिफिकेशन आहे इथलं.
डेफिनेटली.
आणि एकदम जबरदस्त आता सध्या लग्नाचा जो सीझन येतोय त्यासाठी एकदम आपण रेडी आहेत.
हो हो, खरी गोष्ट आहे,
इथं आल्यानंतर थोडक्यात आता लवकरात लवकर जेवढ्या येईल तेवढा फायदा आहे, कारण लग्नाचा मोठाच्या मोठा सीझन पुढे आहे.
खरी गोष्ट आहे.
आपल्या तिकडे महाराष्ट्रात आता आम्ही एवढं करतोय, परंतु ही क्वालिटी आणि ही व्हरायटी खरंच बघायला मिळत नाही.
हो, आणि बघायला भेटेल तर मग त्याचे भाव जबरदस्त असतील.
भाव जबरदस्त.
आता हा एक 15,000ची वस्तू आपल्याकडे 45, 50, 60 हजाराला आहे, तर प्रत्येकाच्या खिशाला परवडण्यासारखी वस्तू ही नाही आहे.
बरोबर,
त्यामुळे तुम्ही तुमच्या बजेटमध्ये तुम्ही इथे या, तुम्हाला जशा प्रकारचा कॉन्सेप्ट हवा आहे, तुम्हाला ब्रायडल हवं आहे, सायडर हवं आहे, सर्व प्रकारचे तुम्हाला लेहंग्यांचं कलेक्शन तुम्हाला शेजादी हाऊसमध्ये भेटणार आहे.
कलेक्शनच तुम्ही बघू शकताय केवढा आहे.
किती जबरदस्त.
लाईव्ह पर्चेसिंग चालू आहे.
हो
करा. जसं मी तुम्हाला सांगितलं, एकदम कमी रेटमध्ये तुम्ही जर खरंच व्यवसाय सुरू करत असाल ना, मराठी म्हणून मी तुम्हाला सांगतोय, तर जबरदस्त अशी संधी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहेत शहजादी कलेक्शनमध्ये.
हो.
फक्त आता नेमकं आता तुम्हाला प्रश्न मी सांगतो तुमचा की सुरतला नेमकं यायचं कुठं, कसं यायचं, आल्यानंतर आम्हाला कसं कळणार कुठे यायचं, तुमच्याकडे गर्दी एवढी भरपूर असते खरेदीसाठी, आम्हाला तुम्ही वेळ देणार का, पत्ता काय तुमचा, या सगळ्या गोष्टी आपल्या व्ह्युअर्सना सांगा.
हा मंडळी, जर तुम्ही सुरतला येण्याचा प्लॅन केला असेल तर सुरत स्टेशनपासून फक्त 1 किलोमीटरवरती तुम्हाला शेजादी हाऊस आहे, सहारा दरवाजा, सुराणा 101. इथे तुम्हाला 11व्या मळ्यावरती हा पूर्ण कॉन्सेप्ट तुम्हाला भेटणार आहे शेजादी हाऊसचा. आणि इथे आल्यावर मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की ॲटोवाल्यांच्या नादी लागू नका. डायरेक्ट इथे या. कोणी तुम्हाला कितीही भुरळ घातली की तुम्हाला मी स्वस्त देणार आहे, तुम्हाला फॅक्टरी रेटमध्ये देणार आहे, त्यांच्या नादी लागू नका, कारण ते कमिशन बेसवरती काम करतात. त्यामुळे यांच्या नादी लागू नका. डायरेक्ट फोन करा, तुम्हाला नंबर पण चालला आहे स्क्रीनवरती, त्या नंबरवरती कॉल करा, डायरेक्ट तुम्हाला इथे येण्याचं डायरेक्ट सौभाग्य भेटणार आहे.